नमस्कार मंडळी. अ, काल रात्री भावादादाची हळद होती आणि तिकडून यायलाच आम्हाला जवळजवळ बारा सव्वा बारा झाले आणि घरी आलो, अंथरुणावर कधी पडलो आणि झोप लागली ते पण नाही कळलं. आणि आत्ता दुपारी एक वाजताचं लग्न आहे, तर आम्ही चाललो आहे लग्नाला. तुम्हाला दाखवते कोकणातलं कोकणी पद्धतीचं लग्न कसं असतं. तुम्हीसुद्धा आमच्यासोबत लग्नाला चला. अ, भाव्यादादाला आणि आपल्या होणाऱ्या नवीन वहिनीला तुमचे आशीर्वाद, तुमच्या शुभेच्छा द्या आणि अ, लग्न माझ्यासोबत तुम्हीसुद्धा एन्जॉय करा. चला. इकडे बघ.
हा हा.
ढोल ताशांच्या गजरात पारंपरिक पद्धतीने नवरीचं स्वागत झालं आणि मग त्यानंतर आम्ही सगळेजण गेलो भाव्या दादाला म्हणजेच नवऱ्याला आणायला. मंडळी, आमच्या कोकणात लग्न हे नेहमी मुलीच्या घरी लावण्याची पद्धत आहे, पण काही वेळेला जर लग्न मुलाच्या घरी असेल तर मग नवऱ्या मुलाला शेजारच्यांच्या घरी ठेवलं जातं. तिथे त्याचे जे काही विधी असतील सकाळी लग्नाआधीचे ते केले जातात आणि मग त्याला मांडवात आणलं जातं. नवरी उसनी देतात की काहीतरी असं त्याला म्हणतात, आता मला नेमकं माहीत नाही आहे, तुम्ही मला सांगा कमेंट करून. तर आम्ही सगळेजणं भाव्यादादाला आणायला आलो होतो आणि इथे भटजी काका सगळे विधी करतायत जे लग्नाआधी करतात आणि मग भाव्यादादाला आम्ही वाजत गाजत मांडवात घेऊन गेलो. नवरा मुलगा मांडवात आल्यानंतर मग मंगलाष्टका म्हणून लग्नाला सुरुवात झाली.
गौरी नंदन गौरवर्ण वदन शृंगारलंबोदरं सिन्दूरं हितदिग्गजेन्द्रवदनौ पाणौ ऋणं नूपुरं कर्णोलम्ब विलंब कंठ विलसत् कंठे च मुक्तावली शृंगादंड विभूषितो गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल सावधान
सावधान. मधुर मधुर वाद्ये वाजती मोददाई, वधूवर करी माला घेऊनी सज्ज होई, जवळ जवळ आली ही घडी मिलनाची, उदित मुदित प्रेमे भेट दोन्ही जीवांची सुमुहूर्त. सावधान तदेव लग्नौ सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्या
बलं दैव बलं दैव लक्ष्मी पदेते गृह्यो स्मरामि सुमूर्त. सावधान. पटाकडा
भाव्यादादाच्या लग्नात ना एक मोठी गंमतच झाली. शेवटची मंगलाष्टका झाल्यानंतर जेव्हा मधला अंतरपाट काढला गेला तेवढ्यात कुणीतरी मोठ्यानं ओरडलं, ताशे वाजवा. पण आमचे सगळे ताशेवाले स्टेजवर आणि स्टेजच्या आसपासच भटकत होते. त्यामुळे भाव्यादादाच्या लग्नात लग्न लागल्यानंतर ताशेच वाजवले गेले नाहीत. दादा ऐकतोयस ना, तुझ्या लग्नात ताशे नव्हते वाजले. आणि मग लग्न लागल्यानंतर जेवणाच्या पंक्ती बसल्या आणि लग्न संपन्न झालं.
काय झालं? हा? नाही बोलायचं? भाव्यादादाच्या लग्नानिमित्त आज त्यांच्या घरी नमन ठेवलं आहे. तर आम्ही सगळेजण नमन बघायला जातोय. म्हणजे बाकीचे सगळे पुढे गेलेत, नेहमीप्रमाणे मी आणि मम्मीच मागे आहोत. बघू जर नमन काही मी पूर्ण दाखवणार नाही, कारण तेवढं दाखवणं शक्य पण होणार नाही. थोडे थोडं काही शॉर्ट्स घेतले तर ते येतील चॅनलवर. स्टे ट्यून, बघूया. मी काही पूर्ण नमन अजिबात रेकॉर्ड करत बसणार नाही आहे. दोन तीन तासांचं असतं, तेवढं जर रेकॉर्ड करायला गेले तर फोन माझा फुटून जाईल. चला कोकणचो झानकी नमन बघायला जाऊया.
कोकणातला कुठलाही कार्यक्रम नमन बघितल्याशिवाय पूर्णच होत नाही आणि म्हणूनच एरवी जागरण न करणारी मी सुद्धा त्या रात्री नमन बघायला मात्र आवर्जून गेले होते. कारण नमन हे फक्त कोकणची लोककला नाही आहे, तर प्रेम आहे आम्हा कोकणकरांचं. आणि म्हणूनच बघा, नमनाचा सगळा सेट ते नमनवाले लावत होते आणि त्याआधीच आम्ही चटया टाकून जागा अडवून बसलो होतो.
आज आपल्याला शिकारीला जायचंय, तेव्हा ताबडतोब निघण्याची तयारी करा.
जशी आज्ञा महाराज.
नारायण नारायण गोड नाम तुझे देवा नारायणा, गोड नाम तुझे देवा नारायणा, गोड नाम तुझे देवा नारायणा.
ये बाबा.